चल, चल घरातनं बाहेर, चल.
काय चुकलंय माझं?
चहा दे म्हणलं हातात तर चहा द्यायचं होत नाही. हा, लग्न कशा करून कशाला द्या तुला? चल, चल.
आम्ही कुठं जाऊ खरं?
चल.
कुठे जाऊ खरं मी?
मला काय, तुझ्या आईबाच्या घरी जा.
अहो, माझ्या आई-बाप तोंड दाखवायचं नाही.
काय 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 नाही, काय तोंड दिलं नाही का? चल उठ.
मी राहत नाही.
चल.
अहो, लेकराच्या तोंडाकडे वर बघा.
पोरगं कुठे घेऊन चाललीस माझं? चल चल, तू चल चल, ही पोरगी घेऊन जा तुझी. चल, ठीक आहे, चल चल चल.
अहो, मी राहत नाही तुमच्या मनासारखं.
अजिबात घेऊन चल.
मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई लाज टाकली मी.
हॅलो मम्मी, मी यायला लागले का घरी?
सारिका, कुठे चाललीस?
मला नाही राहायचं का ह्या माणसासोबत.
काय झालं?
एक मिनिट थांब तू.
काय झालं?
मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
का?
तू काय बोललास मला सकाळी? मी मूर्ख आहे.
काय बोललो?
मूर्ख वाटते मी तुला? ए, हे बघ, तुला मला शिकवू नकोस, कळतंय?
तेवढं तेवढं करण्यासाठी घर सोडून जाणार आहेस?
अरे, घर सोडून नाही, मी तुला सोडून चालली आहे.
का?
मला नाही राहायचं. मला ना तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही.
अगं, मुलाबाळासाठी तर राहा.
मुलाबाळांना कसं मिळवायचं ना तिकडे जाऊन मी ती बघेन. आणि माझ्या आई वडिलांना मी जड नाहीये.
अगं,
आणि तुझ्या जीवावर पण बसून खात नाही मी. मी स्वतः कमवते.
अगं, मुलाबाळाचा विचार करून तरी थांब.
ए, तू गप्पा बस रे. आणि ना आता कोर्टाची नोटीस येईल की डिवोर्सची, ती साईन करून पाठव.
अगं सारिका, थांब की.
तू गप्पा बस.
ए माझ्या देवा, काळजी रे.